गांजा तस्करावर धाड, पाच किलो गांजा जप्त. पांढरकवडा येथे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील पोलिसांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक इसम हा पांढरकवडा बसस्टँड येथे गांजा विक्रीकरिता आणत आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून सदर गांजाची पाहणी केली असता पाच पूर्णांक दोनशे नऊ किलो वजनाचे एकूण किंमत एकतीस हजार दोनशे चोपन्न रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. सदरचा मुद्देमाल व आरोपी यास ताब्यात घेण्यात आले. पोलिसांकडून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पांढरकवडा पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांनी केली आहे.
अ, नमस्कार, मी Rameshwar Vyanjane, S D P O Pandharkawada. आज दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की बसस्टँड पांढरकवडा येथे एक इसम अ, सोबत गांजा घेऊन तो विक्री व वाहतूक करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने पांढरकवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अ, दिनेश झांबरे साहेब व त्यांच्या पथकाने सदर गोपनीय इसमास पंचासमक्ष ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये एकूण अ, पाच किलो दोनशे ग्राम एवढ्या वजनाचा गांजा, ज्याची अंदाजे किंमत एकतीस हजार रुपये, हा आढळून आलेला आहे. सदरचा गांजा जो आहे तो अ, पंचासमक्ष अ, घटनास्थळावर वजन करून जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये जो संशयित इसम आहे शेख जावेद, राहणार अमरावती, याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला रितसर अटक करून पुढील कारवाईसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. आजची जी ही कारवाई आहे, ही कारवाई आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अ, पियुष जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील टीमने केलेली आहे.